Maharashtra विधानसभेची निवडणूक अगदी तोंडावर आली आहे. अशा परिस्थितीत आता राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. अशातच आता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष bachhu kadu यांनी मोठी घोषणा केली आहे. आगामी निवडणुकीत तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री Maharashtra निवडणुकीत येईल असं विधान bachhu kadu यांनी केलंय. मात्र Maharashtra त तयार होऊ घातलेली ही तिसरी आघाडी किती सक्षम ठरेल आणि त्यात कोणकोणत्या पक्षांचा समावेश होऊ शकतो हेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. प्रहारचे bachhu kadu, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetty आणि स्वराज्य पक्षाचे संस्थापक Sambhajiraje Chhatrapati यांनी एकत्र येत राज्यातील शिवशक्ती या तिसऱ्या आघाडीची स्थापना केली आहे. राज्यातील जनतेला तिसऱ्या आघाडीचा पर्याय देण्याची घोषणा यावेळी bachhu kadu यांनी केली. विशेष म्हणजे तिसऱ्या आघाडीत राज्यातील इतर लहान पक्षांचा समाविष्ट करून घेण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं या तिसऱ्या आघाडीतील प्रमुख पक्षातील काही नेत्यांनी सांगितलंय. मात्र ही तिसरी आघाडी राज्यात किती सक्षम ठरेल असा प्रश्नही आता निर्माण केला जातोय. त्याचं कारण म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन प्रमुख आघाड्यांमधून वगळलेल्या पक्षांनी मिळून ही तिसरी आघाडी तयार झाली आहे असं म्हणता येतं. उदाहरणाखातर सांगायचं झालं तर प्रहारचे अध्यक्ष bachhu kadu एकनाथ शिंदेसह मविआ महायुतीत सामील झाले होते. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना महायुतीनं डावलल्याचं समोर आलं. दुसरीकडे Sambhajiraje Chhatrapati आणि raju shetty हे मविआ सोबत जातील अशा शक्यता होत्या. मात्र मविआतील तीन पक्षांमध्ये जागा वाटपावरून सुरू असलेल्या वादामध्ये राज्यात या दोन्ही पक्षांना किती जागा मिळणार यावर शंका आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जागा लढवण्याची संधी मिळावी यासाठी या तिसऱ्या आघाडीची स्थापना करण्यात आली आहे का असा सवाल उपस्थित होतोय. विशेष म्हणजे मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मोठा प्रभाव टाकला होता. तसाच प्रभाव जरांगे पाटील Vidhansabha निवडणुकीत टाकू शकतात. अशा परिस्थितीत जरांगे पाटलांना तिसऱ्या आघाडीत समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्नही सध्या सुरू आहे. मुळात स्वतः Sambhajiraje Chhatrapati या संदर्भात मनोज जरांगे पाटलांशी जुळवून घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं समोर आलंय. अशा परिस्थितीत जरांगे पाटलांनी तिसऱ्या आघाडीत समाविष्ट होण्याचा निर्णय घेतला तर राज्यातील नाराज होणारा ओबीसी मतदार थेट महायुतीकडे वर्ग होऊ शकतो. त्यामुळे राज्यातील मविआला मोठ्या प्रमाणात फटका बसून महायुतीचं पारडं जड होऊ शकतं. अशा परिस्थितीत तिसरी आघाडी स्वतःचं बळ किती प्रमाणात दाखवणार असाही सवाल निर्माण होतोय. तिसरी आघाडी तयार झाल्यानंतर तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो तो मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा. सध्या Maharashtra त महायुतीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, मविआकडे उद्धव ठाकरे, नाना पटोले किंवा सुप्रिया सुळे, तर Maharashtra नवनिर्माण सेनेकडे राज ठाकरे यांसारखे महाराष्ट्रभर राजकीय प्रभाव असणारे मुख्यमंत्री पदाचे चेहरे आहेत. मात्र असा एकही महाराष्ट्रभर राजकीय प्रभाव असणारा चेहरा सध्या तरी तिसऱ्या आघाडीकडे नाही.
अशा परिस्थितीत आगामी निवडणुकीत तिसरी आघाडी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय किती प्रभाव पाडू शकेल असा प्रश्नही निर्माण होतो. मुळात या तिसऱ्या आघाडीत बच्चू कडूंचा असणारा सहभाग आणि संभाजी राजेंच्या मदतीने मनोज जरांगे पाटलांशी होऊ शकणारी मदत ही महायुतीच्या फायद्याची ठरणार नाही ना, असा सवालही या निमित्तानं आता उपस्थित केला जाऊ लागलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.